नमस्कार, max manthan daily news आपलं सहर्ष स्वागत. भावपूर्ण कवितांनी सजलेली मासिक काव्यमैफल अतिशय आनंद व उत्साहात संपन्न. मूर्तिजापूर येथील सृजन साहित्य संघ मूर्तिजापूर द्वारा आयोजित मासिक काव्यमैफल लोटस इंटरनॅशनल स्कूल, हरियानगर, मूर्तिजापूर येथे साहित्यिक मान्यवरांच्या भावपूर्ण कवितांनी उत्साहात संपन्न झाली. सर्वप्रथम या कार्यक्रमात ग्रामगीता पूजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक रामकृष्ण आसरे लाभले होते. अध्यक्ष व अतिथींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यानंतर काव्यमैफलीला सुरुवात करण्यात आली. कैलास सोळंके, विष्णू लोडम, रामकृष्ण आसरे, कमलनारायण जयस्वाल, ज्ञानदेव भड, लक्ष्मण कोरेकर, सचिन तराळ, सुनील डोंगरदिवे, निलेश उंबरकर, सुरेशसिंग ठाकूर, उंबरकर काका, रवींद्र जवादे, तृप्ती उंबरकर, मीना जवादे यांनी आपल्या सुंदर रचना सादर केल्या. उपस्थित कवी व रसिकांनी सदर मैफलीचा भरभरून आनंद घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास सोळंके व आभार प्रदर्शन रवींद्र जवादे यांनी केले. हीच आमची प्रार्थना ने मैफलीचा शेवट झाला. समाजसेवक विष्णू लोडम यांना पुणे येथील संस्थेचा समाजसेवेसाठीचा पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात श्रोत्यांची उपस्थिती लाभली होती. सदर मैफलीच्या सहायोजनामध्ये गझलदीप प्रतिष्ठान, कलाविष्कार बहु संस्था, नेहरू युवा मंडळ, ज्ञाननर्मदा बहु संस्था मूर्तिजापूर यांचे सहकार्य लाभले.